नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयांवरती आपण सध्या व्हिडिओ बनवत आहोत. अर्थात हा देश जर टिकवायचा असेल तर या देशासाठी संविधानामध्ये जी मूळ तत्व दिली, ज्याच्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं तत्व म्हणजे शब्दशः दिलेलं नसेल तरी मान्य केलेलं तत्व, ते म्हणजे धर्मनिरपेक्षपणा. आणि खरा धर्मनिरपेक्षता, खरं सेक्युलरिझम काय सांगतं तर प्रत्येकाला आपापला धर्म मानण्याचं, त्याची पूजा करण्याचं, त्याचा प्रसार करण्याचं स्वातंत्र्य या देशाने आपल्याला दिलेलं आहे. हे संविधानातच दिलेलं आहे. परंतु तरी सुद्धा वारंवार एका बहुसंख्याक धर्मावरती हल्ले चढवले जातात. वारंवार कुठला तरी पूर्वग्रह घेऊन, जो अर्थात सत्य आहे असत्य आहे त्याच्या आपण खोलात जात नाहीये आणि तो सत्य आहे असं समजून जरी आपण चालत असलो तरी सुद्धा आज देशामध्ये संविधान आहे आणि ते संविधान प्रत्येकाला आपापलं धर्म मानण्याचं स्वातंत्र्य देतं. त्यामुळे संविधानाचा तरी आपण आदर करणार आहोत की नाही हा प्रश्न या सगळ्या प्रश्नातून उभा राहतो. त्याच्यामुळे आपल्या देशामध्ये खरी धर्मनिरपेक्षता याबद्दल आपण सध्या या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा करतोय. तर आज आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत सन्माननीय डॉक्टर बाळासाहेब सराटे सर.
जय शिवराय.
सर, आपण एक फेसबुकला पोस्ट लिहिलेली होती, हिंदू, हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृती यांना मोडीत काढण्याचं कारस्थान, असा आपला एक लेख आपण समाज माध्यमांवरती टाकलेला होता. अर्थात या या सगळ्या जे काही तुमच्या पोस्टबद्दल आपलं काय मत आहे, हिंदू संस्कृतीला नेमकं कोण मोडीत काढतंय, कशाबद्दल आपण बोलत होतात, त्याची आपण चर्चा करू.
एक आपण लक्षात घेऊया की हिंदू धर्म म्हटलं की त्याच्यावर साधारण तीन चार आक्षेप घेतले जातात. एक आहे मनुस्मृती, दुसरा आहे ब्राह्मणवाद, तिसरा आहे वर्णवर्चस्व, चौथा आहे जातीवाद. आता हे लोकांच्या डोक्यामध्ये एवढं किट्ट बसलंय, म्हणजे ज्याला रस्टिंग झालंय की हे म्हणजे हिंदू धर्म. पण हे आलं कुठून? हे आपण कधी विचार केला का का असा जर हजारो वर्षापासून हिंदू धर्म टिकून राहिला आणि ज्याच्याबद्दल खूप दावा केला जातो की समतावादी, असावादी, तसावादी, त्या बौद्ध धर्माचं अस्तित्व लोप झाल्यानंतर सुद्धा हिंदू धर्म मात्र टिकून राहिलेला आहे. म्हणजे हिंदू धर्म गौतम बुद्धांच्या आधी पण होता आणि बौद्ध धर्माचा पूर्ण निपात झाल्यानंतरच्या काळात तरी सुद्धा हिंदू धर्म आहेच. मग हिंदू धर्म आजही आहेच, एवढा सगळ्या आघात सहन करून सुद्धा. परंतु हे चार आक्षेप जे आहेत, मनुस्मृती, वर्णवर्चस्ववाद, ब्राह्मणवाद आणि जातीयवाद, हे चार आक्षेप हे ठरवून, नॅरेटिव्ह करून, अपप्रचार करून एका म्हणजे जसं मुस्लिम एक पार्टी होती स्वातंत्र्याच्या काळामध्ये, त्यांचं सहकार्य घेऊन ब्रिटिश एक पार्टी होती सरकार, त्यांचं सहकार्य घेऊन ब्रिटिशांबरोबर आलेले धर्मप्रसारक ख्रिश्चन होते, त्यांचं सहकार्य घेऊन जे जे लोक या देशाला फुटीरता करू इच्छित होते, जे जे लोक या देशाचं तुकडे पाडू इच्छित होते, त्या सगळ्यांचं सहकार्य घेऊन हिंदू धर्मावर ह्या गोष्टी लादलेल्या आहेत. कारण या गोष्टी म्हणजे हिंदू धर्म नाहीच आहे ना. म्हणून मी म्हटलं की हिंदू धर्म आणि हिंदू धर्मावर आघात म्हणजे हिंदू संस्कृतीवर आघात आहे आणि याच्यानुसार हिंदू समाजावर आघात आहे. त्यामुळे यांना मोडीत काढायचं म्हणजे काय, यांना संपूनच टाकायचं. मग हे संपून टाकायचं कोणा कोणाला इंटरेस्ट आहे? कारण या देशाचा जो मूळ आत्मा आहे, प्राणतत्व आहे, आधारभूत जी समाज आहे तो या देशातला बहुसंख्य समाजच आधारभूत आहे ना या देशातला, आणि तो आहे हिंदू समाज. मग हा समाजच राहिला नाही तर या देशाचं भलं कसं होऊ शकतं? परंतु त्यांना देश म्हणून, राष्ट्र म्हणून काही घेणं देणं नाही आहे. आपला लोकसंख्या कशी वाढवायची आणि असलेल्या हिंदू धर्माला कसं मोडीत काढायचं आणि मग हिंदू समाजाला कसं छळायचं, एवढं एकच ज्यांचं ज्यांचं उद्दिष्ट आहे. असे कोण आहेत? तर ज्यांना धर्मांतरण करून आपला धर्म वाढवायचा किंवा आपली लोक लोकसंख्या वाढवायची असे बौद्ध आहेत, असे ख्रिश्चन आहेत आणि असे मुस्लिम आहेत. पारसी आणि ज्यू तर बिचारे असं काही धर्मांतरण करीत नाही. बाकी ख्रिस शीख असतील किंवा जैन असतील हे तर सम श्रद्धा असलेले आहेत, त्यामुळे त्यांचा काही प्रश्न नाही. परंतु बौद्ध आहे किंवा ख्रिश्चन आहे किंवा मुस्लिम आहे आणि असा एक गट आहे की ज्याला धर्माबद्दल काहीच करायचं नाही पण देश मोडीत काढायचं, ते आहेत कम्युनिस्ट, अश्रद्धावान, निश्रद्ध असे स्वतःला म्हणवणारे पण एकांगी भूमिका घेणारे, ज्यांना घटना पण मान्य नाही खरं तर तत्वतः. आता तुम्ही सांगा, ज्यांना राष्ट्राची सीमाच मान्य नाही त्यांना संविधान कसं मान्य असेल हो? हा साधा प्रश्न कधी विचारात घेतला का आपण? हिंदू समाज असा एक समाज आहे की त्याला राष्ट्र म्हणून, देश म्हणून हेच आपलं सगळं वाटतं ना, ही माती हेच त्याचं सर्वस्व आहे ना. ज्यांना पॅन ग्लोब विचार करायचा म्हणजे वैश्विक आमचं अस्तित्व आहे, आम्हाला देश, सीमा, राष्ट्राच्या सीमा काही नाही आहे, असं ज्या धर्माचं तत्वज्ञान ख्रिश्चन असो किंवा मुस्लिम असो, त्यांना घटना मान्य असण्याचं काही कारणच नाही ना. ते म्हणत असतील आम्ही मानतो म्हणून किंवा पाळतो म्हणून, पण प्रत्यक्षात तसं असेल का? ते त्यांची शक्ती आली तर तसं राहील का?
त्यामुळे राष्ट्र म्हणून ज्या समाजाचं या ठिकाणी इथॉस आहे, विचारधारा आहे, ते कोण आहे? ते हिंदू समाज आहे. या देशाच्या अस्तित्वाशीच ज्यांचं अस्तित्व जडलेलं आहे, रखडलेलं आहे, गाडलेलं आहे, ते लोक म्हणजे हिंदू आहेत. आणि त्यांनाच मोडीत काढायचं म्हणजे ते संविधानाला वाचवण्याचं काम आहे असं कसं म्हणता येईल? त्यामुळे हे कारस्थान आहे देशाच्या विरोधी असं माझं मत आहे. आणि हे आलं कुठून? तर एकोणीसशे वीस नंतरच्या काळामध्ये जेव्हा सगळा हिंदू समाज हा स्वातंत्र्य चळवळीत अडकलेला आहे, त्या काळामध्ये ब्रिटिशांची मुसलमानांची मदत घेऊन असे नॅरेटिव्ह पसरवण्यात आलेले आहेत. मनुस्मृती म्हणजे हिंदू धर्म, मनुस्मृती म्हणजे हिंदू समाज, आणि त्याच्यातून मग नवे नवे आर्ग्युमेंट्स निघाल्या, मग वर्ण वर्चस्व, मग शूद्रांचं असं पानिपत केलं. अरे इतकं सगळं केलं तर शूद्र या देशात आजही बहुसंख्य कसे आहेत? मुळामध्ये असं आहे की सात लाख खेड्याचा हा देश आहे, निदान पन्नास साली तर होता. आणि मग त्यावेळेला गावागावामध्ये कुठली चातुर्वर्ण्य व्यवस्था होती? तुम्ही जर तेव्हा सर्वे केला असता की बाबा तुम्हाला मनुस्मृती माहिती आहे का, तर मला वाटतं सात लाख गावापैकी मला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोक म्हणले असते आम्हाला काहीच नाही माहिती बाबा मनुस्मृती काय. मग हे कोणासाठी आहे? हे एक ग्रंथ घ्यायचा, त्याचा आधार म्हणजे तू असा असा आहे म्हणून तू दुर्गुणी आहे, म्हणजे आपणच त्याची व्याख्या करायची आणि आपणच त्याला दुर्गुणी ठरवायचं. अशा पद्धतीचे हे एकांगी तर्क मांडून या समाजाला बदनाम करण्यात आलेले. आता विषय असा आहे की हिंदू समाजाचे लोक स्वातंत्र्य लढ्यात अडकले. मग असा आक्षेप येतो की आर एस एस कुठे होतं स्वातंत्र्य लढ्यात? अरे आर एस एस म्हणजे केवळ हिंदू समाज नाही ना, आर एस एस एक भाग असू शकतो ना हिंदू समाजाचा. पण मग आता महात्मा गांधी, त्यांच्या आधीचे न्यायमूर्ती गो गोखले असतील, त्यांचे आधीचे टिळक असतील, म्हणजे गोखले नंतरचे टिळक असतील, चित्तरंजन दास असतील, महात्मा गांधी असतील, मोतीलाल नेहरू असतील, त्यांच्या नंतरच्या पिढीचे सुभाष बाबू असतील किंवा जवाहरलाल नेहरू असतील आणि <coughs> सावरकर असतील, किती काही नावं काढा ना तुम्ही, कोण आहे ते सगळे? डॉक्टर राजेंद्र प्रसाद असतील किंवा घटना समितीमध्ये बहुसंख्य असलेले हिंदू असतील. आणि या सगळ्यांनी स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलं की नाही दिलं? मग ते हिंदू नव्हते का? जेव्हा गांधीजींना नाव ठेवायचं, जेव्हा पुणे करार करून त्यांनी आमचा आघात घात केला म्हणायचं, तेव्हा ते हिंदू असतात की नाही? तुम्ही सांगा, गोलमेज परिषदेमध्ये गांधीजींना कोणी कोणी म्हणलं तुम्ही हिंदूंचे प्रतिनिधी आहे म्हणून?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं, ब्रिटिशांनी म्हटलं आणि मुसलमानांनी पण म्हटलं, ख्रिश्चनांनी पण म्हटलं, म्हटलं की नाही? मग गांधीजी हिंदू समाजाचे प्रतिनिधी नव्हते का? होते ना, हे तर इतिहास आहे ना. पुणे करार जो झाला तो कोणाकोणामध्ये झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीमध्ये झाला. मग बाबासाहेब आंबेडकर प्रतिनिधी होते एका समूहाचे, तसं गांधी कोणाचे प्रतिनिधी होते? हाही तर आपण विचार केला पाहिजे. आणि गांधीजी हे बहुसंख्य हिंदूंचे, मोठ्यात मोठ्या संख्येने असलेल्या हिंदूंचे एकमेव प्रतिनिधी होते त्या काळामध्ये. हे तर इतिहासाला नमूद असलेली गोष्ट आहे ना. गांधीजींना हिंदू समाज मानत होता, ही वस्तुस्थिती आहे. आता त्यांच्या हत्येबद्दल मी बोलणार नाही याचा अर्थ मला माहिती नाही असं काही नाही. तो विषय आता माझ्या या व्हिडिओचा नाही म्हणून मी बोलणार नाही, पुढे त्यावर बोलेलच मी काय ते. पण हे अपवाद, आर्ग्युमेंट्स, तर्क असे निर्माण केलेले आहेत की हिंदू धर्म म्हणजे मनुस्मृती, हिंदू धर्म म्हणजे वर्णवर्चस्ववाद, हिंदू धर्म म्हणजे ब्राह्मणवाद, हिंदू धर्म म्हणजे जातीवाद. म्हणून माझं असं म्हणणं आहे की हे चारही गोष्टी नसल्या तरी हिंदू धर्म आहे की नाही? कारण या चार गोष्टी म्हणजे हिंदू धर्म नाहीच आहे मुळामध्ये. त्यामुळे उदाहरण सांगायचं तर विद्या विदेशामध्ये, अमेरिकेमध्ये हिंदू समाज आहे, तिथे या चार गोष्टी नाही आहेत ना. विदेशामध्ये कोणत्याच देशामध्ये या चार गोष्टीपैकी एकही गोष्ट नाही आहे. मग त्यांना हिंदू म्हणून मान्यता आहे की नाही? तर आहे. एखाद्याने उद्या इंटरकास्ट मॅरेज केलं तर त्याला हिंदू म्हणत नाही का? म्हणतात. आपल्या आर्य समाजाने लाखो विवाह लावले बिना जातीचे, जातीच्या पातीचा विचार न करता. मग त्यांचे विवाह का हिंदूंचे विवाह नाहीत का काय? अरे उद्या रजिस्ट्रार ऑफिसला जाऊन लग्न केलं तरी त्यांचे हिंदूच राहत, हिंदूच आहेत ना ते, ते काय वेगळे आहेत का? मान्यता आहे ना त्यांना हिंदू म्हणून. म्हणजे मनुस्मृती पाळतो का हिंदू समाज? तर नव्याण्णव टक्के हिंदू समाज मनुस्मृती पाळत नाही कोणी. मी एक टक्का अशासाठी सोडतो की असतील काही पाळणारे, दोन पाच दहा लोक किंवा काय जे असतील ते असतील. काय मुख्य समाज जो आहे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा मनुस्मृती मानतच नाही मुळामध्ये. आणि मनुस्मृती हा काही हिंदू धर्माचा ग्रंथ पण नाही आहे. मनुस्मृतीची पूजाही कधी केली जात नाही. मनुस्मृती काही कोणी गळ्यातलं ताईत नाही कोणाच्या. पुस्तकं असू शकतं ना, अशा अनेक स्मृती, त्यातली एक मनुस्मृती आहे. इंग्रजांनी त्याला कायदा म्हणून मान्यता दिली असेल म्हणून ती हिंदूंचं होत नाही ना. इंग्रजांच्या कोर्टात चालत असेल कदाचित, काय चालायचं ते. हिंदूंचे जे कायदे चालत आलेले आहे व्यवहाराचे घटनापूर्व काळात, ते परंपरेने चालत आलेले आहे. ते काय नुसते मनुस्मृतीचा विषय नाही. मनुस्मृतीशी काही मॅच होऊ शकतात.
पण शूद्रांवरचा अन्याय हे का गावगावला कोण चतुर्वर्ण्यच नव्हतं तर कोण शूद्राला अन्याय करीत होतं? सगळेच शूद्र होते गावामधले लोक, सगळेच कष्टकरी होते. ब्राह्मण सुद्धा कष्टकरीच होता गावातला, सामान्य परिस्थितीतला बलुतेदार होता ब्राह्मण गावातला. आणि कुठलं आलं चातुर्वर्ण्य गावात? बरं, मेजॉरिटी भारत तर ग्रामीणच होता. त्यामुळे मनुस्मृतीने अस्पृश्यांवर अन्याय झाला, त्याच्यामुळे तर आपण सगळं सहन करतोय ना. आता अस्पृश्यांना सगळं मिळालं पाहिजे ही तर हिंदू समाजाचीच भावना आहे ना. हिंदू समाज बहुसंख्य आहे, त्यानेच तर अस्पृश्यांना सवलती आणि त्यांना प्रोटेक्शन दिलेलं आहे ना. तर हे मान्यच आहे ना की अस्पृश्यांवर अन्याय झालेला आहे, त्यांना अनेक पिढ्या आपल्याला वेगळं विशेष फायदे दिले पाहिजेत, हे तर हिंदूंना मान्यच आहे ना. हिंदूंनी कधीच नाकारलं नाही ना. ते जुन्या काळात झालेला आहे, तो इतिहास आहे, तरी हिंदूंना त्याची जबाबदारी आहे, त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक दृष्टिकोन स्वीकारलेलाच आहे. कधीही कोणीही हिंदू म्हटला नाही की एस सी एस टीचं रिझर्वेशन रद्द करा म्हणून, त्यात सुधारणा करा असं कधी कोणी म्हटलं असेल, पण रद्द करा असं तर कोणी म्हटलं नाही ना. त्यामुळे हिंदूंच्या सद्भावनेबद्दल, हिंदू समाजाच्या घटनात्मक आपुलकीबद्दल किंवा पालन करण्याच्या भावनेबद्दल कोणी शंका घ्यायचं कारण नाहीये. आणि स्वातंत्र्य लढा हा हिंदूंनीच लढलेला आहे. हिंदूंच्याच हातात सगळी कायदे व्यवस्था असताना सुद्धा हिंदूंनी सगळ्यांना आपलं मानलेलं आहे. जे कोणी हिंदू नाहीत त्यांना सुद्धा बरोबरीचं स्थान दिलेलं आहे. हिंदूंनी असं कधीही कोणाचं उपमर्द करण्याचं धोरण स्वीकारलेलं नाहीये. आणि तरी सुद्धा हिंदूंनाच मोडीत काढायचं याला काय मतलब नाही राहणार ना. हा मुद्दा काय येतो की बाकी सगळे धर्म जे आहे ते आपापला प्रचार प्रसार करून हिंदूंचं धर्मांतरण करायला टपूनच बसलेले. हिंदूंच्या चुका काढायचं काढतच राहणार, हिंदूंवर आरोप करतच राहणार आणि हिंदूंनी आपलं धर्म म्हणून अस्तित्व दाखवायचंच नाही असं एक वातावरण बनवलेलं आहे. म्हणजे ज्या बेगडी पुरोगामी जे महाराष्ट्रातले आहेत ते तर याच्यात फार आघाडीवर आहेत. म्हणजे निखिल वागळे साहेब असतील, आसिम सरोदे असतील किंवा विश्वंभर चौधरी असतील किंवा तत्सम अनेक आहेत, कम्युनिस्ट लोक तर भरपूर आहेत. या सगळ्यांचे एकच एक, हिंदूंनी हिंदू म्हणायचंच नाही. अरे पण बाकीचे त्यांच्या धर्माचं अस्तित्व चौकट तयार करून जर आमच्या धर्मावर लांछन लादत असतील, आमच्या भावना दुखवत असतील, आमच्या लोक कुटुंबांना धर्मांतरित करत असतील किंवा आम्ही चुकीचे आहोत असं म्हणत असतील तर आम्हाला आमचं अस्तित्व तयार करणं आवश्यक आहे ना. नसल कदाचित पूर्वीच्या काळी चौकटबद्ध समाज, धर्माची चौकट नसेल केलेली. आता करणं आवश्यक आहे, कारण बाकीच्यांनी चौकट केलेली ना. पूर्वी कोणाचीच चौकट नव्हती, सगळं खुलं होतं. त्यामुळे संविधानाच्या राज्यामध्ये हिंदू समाजाची, हिंदू धर्माची एक अस्तित्वाची चौकट असू शकते, हे सगळ्यांनी आता मान्य केलं पाहिजे. हिंदू समाजाचं असं कतई म्हणणं नाही की कोणाचं अस्तित्व राहू नये. सह अस्तित्व हा हिंदू समाजाचा प्राणभूत घटक आहे. कोणाचं अस्तित्व हिंदू समाज आणि हिंदू धर्म कधी नाकारित नाही, पण आम्हालाही अस्तित्वाचा अधिकार आहे हे तर सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे ना. आणि जेव्हा त्या आमच्या अस्तित्वावरच घाला घातला जातो तेव्हा हे बोलण्याचं आम्हाला काम पडतं. हे सगळ्यात आपण लक्षात घेतलं पाहिजे.
तर एकूणच हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृती याला मोडीत काढण्याचं जे कारस्थान आहे ते अर्थात एकोणीसशे वीस पासून साधारणतः इंग्रज असतील आणि त्यावेळची जी काही राजकीय आणि सामाजिक परिस्थिती असतील यातून हे तयार करण्यात आलं आणि हिंदू धर्माला बदनाम करण्याचं एक षडयंत्र झालं. म्हणजे हिंदू धर्मामध्ये अर्थात प्रत्येक धर्मात काही गोष्टी चांगल्या या किंवा काही गोष्टी वाईट असू शकतात. कुठलाही धर्म या जगामध्ये हा परिपूर्ण असू शकत नाही, कारण जर परिपूर्ण असता तर आज आज जे जग आपलं आपल्याला दिसतंय हे जग अत्यंत आनंदाने, प्रेमाने आणि शांततेने जगलं असतं. परंतु असं कुठेही घडत नाही. प्रत्येक देशामध्ये काही ना काही वाद आहेत, विवाद आहेत, अडचणी आहेत, संघर्ष आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, युद्ध सुद्धा आहेत. त्याच्यामुळे कुठला तरी धर्म श्रेष्ठ आणि कुठला तरी धर्म कनिष्ठ हा प्रकार होऊ शकत नाही. अशाच प्रकारचं
नाही, याच्यामध्ये लक्षात काय घ्यावं लागतं की हिंदू समाजावर जेव्हा जेव्हा टीका केली जाते ना हिंदू धर्मावर, तेव्हा तेव्हा ब्राह्मणांना टार्गेट केलं जातं. आता आमचा धर्म बांधव म्हणून तर आम्हाला त्यांच्याबद्दल बाजू घेणं भाग आहे ना. त्याच्यामुळे प्रश्न असा आहे की ब्राह्मणांनी हे केलं, ब्राह्मणांनी ते केलं. बाबा तुम्ही पंच्याहत्तर वर्षापूर्वी सोडून दिलं ना आमचं सगळं. तुम्ही आता स्वतंत्र झालेले आहात ना, तुम्ही जगातले आदर्श तुमच्या समोर आहे ना, मग तुम्ही सांभाळा ना तुमचं तुमचं, आम्हाला कशाला दोष लावता? आम्ही म्हटलं का गौतम बुद्धाच्या धर्मामध्ये या या गोष्टी चुकीच्या आहे? आम्ही म्हटलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बदललेल्या धर्मात या गोष्टी चुकीच्या आहे? कधी म्हटलं का हिंदू समाजाने? म्हटलेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जो एक त्यांना योग्य वाटला तो त्यांच्या समाजाला घेऊन त्यांनी मार्ग अनुसरला, याचा आदरच केलेला आहे आपल्या हिंदू समाजाने. आणखी एक मी छाती ठोकपणे सांगतोय की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल सगळ्या हिंदू समाजाला आदर कशामुळे आहे?
त्यांनी त्यांच्या समाजाला जीवनभर एक काहीतरी देण्याचं मिशन हाती घेतलं, त्यांनी एक मार्ग आखला, त्यांच्या समाजाला प्रकाश दाखवला आणि त्या समाजाला एका अवस्थेपर्यंत त्यांनी नेऊन पोहोचवलं. हे आंबेडकरांचं कर्तृत्व त्यांच्या समाजासाठीच आम्ही कृतज्ञपणे त्याच्याबद्दल बघतो. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माला शिव्या दिल्या, इथल्या जातीवादी म्हणून समाजाला काय काय बोललेले त्याचाही पाढा आपण वाचू कधी. परंतु मुद्दा असा आहे की त्याच्यामुळे थोडीच बाबासाहेबांना मानतात लोक. बाबासाहेबांनी जे काही अस्पृश्य समाजासाठी केलं, घटनेच्या माध्यमातून केलं असेल किंवा आणखी चळवळीच्या माध्यमातून केलं असेल, त्याच्याबद्दलचा आदर म्हणून लोक बाबासाहेबांना मानतात, हिंदू लोक. त्यामुळे सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की हिंदू समाजाने तर कोणाबद्दल आकस ठेवण्याची बुद्धी कधी दाखवलेलीच नाही आणि तो त्यांचा आत्माच नाहीये या धर्माचा तसं करणं. त्यामुळे या समाजात दोष जर असतील, मनुस्मृतीबद्दल काही सांगायचं असेल तर ते आम्ही आमच्या अंतर्गत संवादाचा आणि दोष दूर करण्याचा प्रश्न आहे ना तो. त्याची स्ट्रॅटेजी हिंदूंनी आखली पाहिजे. समजा उदाहरणार्थ कोणी मनुस्मृतीचं नाव घेऊन म्हणत असेल की आम्ही समर्थन करतो, त्याला हिंदू समाजाचं म्हणणंच आहे की ते चुकीचं आहे. ब्राह्मण कोणी म्हणत असेल की आम्ही वरचे आणि तुम्ही खालचे, तर आम्ही म्हणतो ते चुकीचे आहे. आम्हाला अशा गोष्टी चुकीच्या ज्या आहेत त्या चुकीच्या म्हणण्याला काही गैर वाटतच नाही. जाती जातीत आमचे लग्न होतात, ही आमची परंपरा आहे. पण कोणी आंतरजाती विवाह केला म्हणजे तो हिंदू नसतो असं तर काही हिंदू समाज मानत नाही. हिंदू समाजाला जे त्याचे दोष दूर करायचे आहेत, परंपरा दुरुस्त करायच्या आहेत, ते हिंदू समाजाचं दुखणं आहे ना. ज्याला धर्म मान्य ज्याला धर्म मान्य नाही त्यांचंही ते दुखणं नाहीये, आणि जे हिंदू धर्म मानतच नाही त्यांचं ते दुखणं असण्याचं कारण नाही ना.
ते देशाचं दुखणं असू शकत
त्यामुळे हिंदूंचे जे दोष आहेत ते हिंदूंना सांभाळू द्या ना. तुम्ही तर गेले ना बाहेर, तुम्ही तुम्ही निर्दोष राहा ना बाबा, तुम्ही समतायुक्त जीवन जगा ना, शांततेप्रत तथागत बना ना, आपला काही विरोध आहे का त्याला? आणि तुम्ही तथागत बनले तर ज्यांना आवडेल ते येतील ना तुमच्या बरोबर, ज्यांना वाटेल की बाबा नाही हे चांगलं आहे तर जातील पण ना, त्याला कोणाचा विरोध अस त्याला काही विरोध असण्याचं कारण नाही ना.
नाही, त्यांचं स्वातंत्र्य आहे ना.
पण आम्ही चांगले असो की नसो हा मुद्दा नाही, तुम्ही वाईट आहे म्हणून आमच्याकडे या असं तर नाही होऊ शकत ना. त्यामुळे संविधानाच्या राज्यामध्ये जसा प्रत्येक व्यक्तीला धार्मिक अधिकार आहे तसा हिंदू समाजाच्या माणसाला सुद्धा आहे, आणि हे सगळ्यांना माहिती आहे आता हा अधिकार आहे, फक्त व्यक्त होत नाही म्हणून असं समजू नका की हे सगळे निर्बुद्ध आहेत.
हा माझा म्हणण्याचा मुद्दा आहे. त्यामुळे हे हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदू समाज हे एकच गोष्ट, एकच धागा आहे हा. याच्यावर आघात करण्याचं जे षडयंत्र आहे, तर माझं सांगणं हे आहे की असं षडयंत्र बाबा इथून पुढे करू नका. कारण केवळ आर एस एसला नाव ठेवून, केवळ ब्राह्मणांना नाव ठेवून आणि त्याच्या आडून हिंदू धर्माला मोडीत काढायचं काम करू नका. हिंदू समाजाला कळतंय, हिंदू धर्माच्या लोकांना कळतंय की कोण कशाबद्दल बोलतंय ते. त्यामुळे सरन्यायाधीशाने जी टिप्पणी केलेली आहे ती काय आर एस एसच्या लोकांच्या देवतेबद्दल थोडी केलेली आहे, ती तर सगळ्या हिंदू समाजाच्या देवतेबद्दल केलेली आहे ना. मग सरन्यायाधीशांनी केलेली टिप्पणी त्याला जबाबदारीचं भान असलं पाहिजे की वन बिलियन, एक अब्जापेक्षा जास्ती लोकांच्या भावनेचा हा प्रश्न आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने तो मुद्दा संपला असं म्हणून हे भागणार नाहीये. हा आमच्या दृष्टीने संपू शकत नाही ना मुद्दा हा. त्यामुळे जबाबदेही असलीच पाहिजे, उत्तरदायित्व असलंच पाहिजे. सेक्युलर देशामध्ये संविधानाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीला याचं उत्तरदायित्व स्वीकारावंच लागेल आणि याच्याबद्दल जे काही ना काहीतरी संवाद करून या समाजाच्या भावनेला जे दुखावलेलं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला विचार करावाच लागेल असं मला या निमित्ताने सांगायचं.
एकूणच हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा, या व्हिडिओला लाईक करा आणि अजून असेच चांगले नवनवीन अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जय शिवराय.